घरफोडी करणाऱ्या आंतरजातीय टोळीला रामनगर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकानं अटक केली. फिर्यादी नामे श्री आकाश वासुदेव गिधवाणी, वयवर्ष बत्तीस, धंदा किराणा दुकान चालवणं, राहणार रामनगर सिद्धी कॉलनी, दुर्गामाता मंदिराजवळ, चंद्रपूर. दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन रामनगर येथे येऊन तोंडी रिपोर्ट दिला की दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता त्यांचे दुकान बंद करून आपल्या घरी गेले. दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आपलं दुकान उघडण्याकरता आले असता त्यांना त्यांच्या दुकानाचं सेटर लागलेला कुलूप तुटलेलं दिसलं. दुकानाची पाहणी केली असता दुकानाचं कॅश काउंटरमध्ये अंदाजे पंधरा हजार रुपये, विविध प्रकारचे सिगारेट पाकिट दिसून आले नाहीत. तरी कोणीतरी अज्ञात चोरांनी सदर दुकानाचं कुलूप तोडून दुकानात प्रवेश करून दुकानाचे काउंटरमधील नगदी रोख रक्कम चोरून नेली. अशा फिर्यादीची तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन रामनगर येथे अपराध क्रमांक सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार बी एन एस गुन्हा नोंद करून तपास घेतला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान माहिती मिळाली की बाहेर राज्य तेलंगणा येथील आरोपी नामे माणकचंद बुधारामजी कुमावत, वय वर्ष पस्तीस, भुंडाराम उर्फ बाबू कर्णारामजी कुमावत, वय वर्ष अडोतीस, गणपत बगदारामजी कुमावत, वय वर्ष एक्केचाळीस यांनी सदर गुन्हा केला असून ते सोलापूर येथे अटक असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सदर आरोपी यांना सोलापूर येथून अटक करून त्यांना चंद्रपूर येथे आणून त्यांच्याकडे गुन्ह्यामध्ये संबंधानं विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यातील चोरीचा माल हैदराबाद येथे ठेवल्याबद्दल माहिती दिल्यानं रामनगर गुन्हे शोध पथकानं आरोपीसह हैदराबाद येथे जाऊन आरोपीच्या ताब्यातून चोरीस गेलेले Bristol, Ice Burst, Gold Flake Premium, Gold Flake असे विविध कंपनीचे सिगारेट पॅकेट असा एकूण एक लाख सोळा हजार एकशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके तसेच गुन्हे शोध पथक रामनगरचे पोलीस पोलीस निरीक्षक देवाजी नरोटे, पोलीस निरीक्षक उगले, पोलीस हवालदार पेत्रस सिडाम, पोलीस हवालदार शरद कुडे, पोलीस हवालदार सचिन गुरनुले, पोलीस हवालदार आनंद खरात, पोलीस हवालदार प्रशांत शेंद्रे, पोलीस हवालदार लालू यादव, पोलीस हवालदार मनीषा मोरे, हिरालाल गुप्ता, पोलीस शिपाई रविकुमार ढेंगळे, पोलीस शिपाई प्रफुल्ल पप्पुलवार, संदीप कांबडी, पंकज ठोंबरे, कन्हैया पवार, ब्युटी साखरे यांनी कार्यवाही केली आहे.